स्वेरीच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने डिजिटल डिटॉक्स डे दिंडी 2025चे आयोजन करण्यात आले होते. स्वेरी परिसर व गोपाळपूर ते रिद्धी सिद्धी गणेश मंदिर या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या दिंडीमध्ये आजच्या युवा पिढीने डिजिटल साधनांचा वापर मर्यादित स्वरूपात आणि आवश्यक तेवढाच करावा याबाबत जनजागृती केली. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि झेप फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्ताने 6 जुलै रोजी डिजिटल डिटॉक्स डे दिंडी 2025 महाविद्यालयाच्या प्रांगणात आणि गोपाळपूर परिसरात उत्साहात पार पडली. स्वेरीचे संस्थापक आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांच्या मार्गदर्शनाखाली स्वेरी ही शिक्षण संस्था शिक्षणाबरोबरच, शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यात देखील तेवढ्याच उत्साहाने सहभागी होऊन आपले योगदान देत असते. प्रारंभी डिजिटल डिटॉक्स दिंडीचे आयोजन का करण्यात आले याबाबत प्रथम वर्ष इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख डॉक्टर यशपाल खेडकर म्हणाले, आजच्या पिढीने डिजिटल साधनांचा वापर आवश्यक तेवढाच करावा. आपण आपल्या जीवनात डिजिटल शिस्त पाळली तर मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहील. झेप फाउंडेशनच्या संस्थापक रेखा चौधरी यांच्या प्रतिनिधी वृषाली चव्हाण यांनी सोशल मीडियाचा अतिरेक टाळा आणि निसर्गाशी नाते घट्ट करा असा बहुमोल असा सल्ला दिला. पुढे रिद्धी सिद्धी गणेश मंदिरापर्यंत ही दिंडी नेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी तुळस, पताका व टाळ हातात घेऊन हरिनामाचा गजर केला. प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी पांढरे धोतर, पांढऱ्या रंगाचा गणवेश परिधान केला होता. एकूण सर्वजण वारकऱ्यांच्या वेशात असल्यामुळे वारीचे वातावरण तयार झाले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी हातात भगवे झेंडे आणि फलक घेऊन दिलेला डिजिटलला विराम देऊया, निसर्गाशी नाते जोडूया, मोबाईलचा मर्यादित वापर करा अशा विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी स्वेरीचे सचिव प्राध्यापक सूरज रोंगे, स्वेरीचे campus incharge doctor M. M. Pawar, college of इंजिनिअरिंगच्या उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार, स्वेरीचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर SA Lendve, विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर महेश मठपती, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अमोल चौंडे, विविध विभागांचे प्रमुख प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेतील स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.